बाळाला दूध पुरत नाही, दूध वाढवण्यासाठी आईने अवश्य खावेत हे पदार्थ. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. आजच्या व्हिडिओमध्ये स्तनदाईने दूध वाढवण्यासाठी कोणते अन्नपदार्थ खाल्ले पाहिजेत हे आपण बघणार आहोत. हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब. आपल्या बाळाला दूध पुरते की नाही हे प्रत्येक आईला सतवणारी गोष्ट. बऱ्याच वेळा चिंता, काळजी, तणाव आणि सकस आहार न घेणे यामुळे स्तनदाईचे दूध हे कमी होऊ शकते. प्रेग्नन्सीचे 9 महिने वेगवेगळा त्रास सहन करून, डिलिव्हरीच्या कळा सोसून जेव्हा एक स्त्री एका जीवाला जन्म देते तेव्हा त्या स्त्रीच्या शरीराची खरोखरच झीज झालेली असते. स्त्रीच्या शरीरामध्ये जर ताकद असेल तरच ती आपल्या बाळाचे योग्यरित्या संगोपन करू शकेल. बाळ झाल्यानंतर बहुतांश वेळा आईला सतवणारी गोष्ट म्हणजेच ब्रेस्टफीडिंग. काही स्त्रियांना मूलतः दूध हे जास्त प्रमाणात असते, परंतु काही स्त्रियांना हे दूध वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जेव्हा आई शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असेल तेव्हाच ती आपल्या बाळाला पुरेशा प्रमाणात दूध देऊ शकेल आणि आपल्या बाळाची भूकही भागवू शकेल. सध्या बाळाला दूध पुरत नाही हे प्रत्येक नवमातांची तक्रार असते. ही तक्रार दूर करण्यासाठी आणि प्रत्येक बाळाला आईचे दूध हे पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी प्रत्येक आईने हे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजेत. 1. दूध वाढवण्यासाठी प्रत्येक आईने दूध, तूप, लोणी हे खाद्यपदार्थ भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजेत. 2. अळीव. अशा दिवसांमध्ये अळीव हे अतिशय उपयुक्त ठरतात. अळीव हे कमरेच्या स्नायूंना मजबूती तर देतातच, त्याचप्रमाणे आईला दूध वाढवण्यासाठी देखील मदत करतात. अळीवाची खीर, अळीवाचा शिरा आपल्याकडे जुन्या काळापासून बाळंतणीला देण्याची पद्धत आहे. 3. पाणी. जर आईचे दूध हे कमी झाले असेल तर आईचे पाणी पिण्याचे प्रमाण हे कमी झाले आहे हे समजावे. पाणी हे भरपूर प्रमाणात पिणे अतिशय गरजेचे आहे. शरीरामध्ये पाण्याची पातळी वाढवण्यासाठी तुम्ही आईला सूप देऊ शकता. त्याचबरोबर वरणफळ, पातळ भाजी किंवा चपाती कुस्करून खाण्यासही देऊ शकता. 4. कडधान्य किंवा पालेभाज्या यांचा आहारामध्ये समावेश करावा. 5. दूध वाढवण्यासाठी बदाम, खारीक हे देखील अतिशय उपयुक्त ठरतात. 6. शतावरी कल्प. शतावरी कल्प नियमित घेतल्याने दूध वाढण्यास मदत होते.
7. डाळिंब, सफरचंद आणि टरबूज हे फळं दूध वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. 8. मेथीदाणे. दूध वाढवण्यासाठी मेथीदाणे अतिशय मदत करतात. यासाठी 1 चमचा मेथीदाणे रात्री 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालावे आणि सकाळी उठून हे अनुशापोटी पाणी घ्यावे. याने दूध वाढण्यास मदत होते. 9. तीळ. तिळामध्ये calcium, minerals, fatty acids, omega हे भरपूर प्रमाणात असतात, जे की आईला दूध वाढवण्यास मदत करतात. 10. डॉक्टरांच्या सल्ल्याने आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्सच्या गोळ्या घ्याव्यात. आईचे दूध हे म्हणजेच बाळासाठी अमृत असते. जर आई ही खुश असेल, चिंतामुक्त असेल तर आईचे दूध हे भरपूर प्रमाणात येईल आणि बाळाचे देखील चांगल्या रीतीने संगोपन होईल. म्हणूनच आईला खुश ठेवा. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.